ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्कार, मी प्रसाद वसंत नगरकर. देह विठ्ठल विठ्ठल झाला. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा माझ्या जीवनातला सर्वात सोनेरी अक्षरात लिहिलेला असा क्षण आणि असा दिवस आहे. आपण आळंदीमध्ये आपले देवस्थानांनी आम्हाला ही संधी दिली आणि त्यांनी सोन्याचा कळस हा बावीस किलोंचा कळस बनवायला आम्हाला सांगितला. श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स असं आपलं दालन आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला हे काम दिलं आणि आम्हाला ही संधी दिली की तो कळस खुद्द स्वतःच्या हाताने बनवून तिकडे आळंदीमध्ये स्थापन करा. ताई महाराज जालन्यामध्ये श्री दत्त आश्रम नावाने त्यांचा आश्रम आहे. महाराजांच्या कृपेनी, ताईंच्या ताई आजींच्या इच्छेनी त्यांनी बारा किलो सोनं आपल्याला देवस्थानला देणगी या स्वरूपात दिलं आणि बाकी सगळ्या लोकांकडनं सगळे जे आपले एकदम तिथे प्रत्येक जे वारकरी येतात, जे काही छोटे छोट्या प्रमाणात जेवढं काही अंगावरचं सोनं होतं, मंगळसूत्र, अंगठ्या, अंगावर काटा येतं माझ्या आत्ता पण सगळं काढून लोकांनी तळोगळी जिथे जिथे जेवढं शक्य होतं सगळं सोनं आणून दिलं आणि देवस्थानाने ते सोनं सगळं आम्हाला ताब्यात दिलं आमच्या. मी अजून सुद्धा मला ते बघून सुद्धा डोळ्यात पाणी येतं की केवढी ही मोठी श्रद्धा आणि केवढा हा मोठा विश्वास माऊलींवर की आज अख्खी जनता तो सोन्याचा कळस बनवायला सगळ्यांनी एकत्र मदत केलेली आहे. मला खूप भरून येत आहे आता की या सगळ्या संधी मिळाली नगरकरांना की एवढा मोठा कळस आळंदी देवस्थानाचा आपण आपल्या घरात बनवणार आणि त्या संधीचा आम्ही पुरेपूर पूर्णपणा आणि व्यवस्थित कसं होईल ह्याची मला खूप मला माहित नाही की हे सगळं कसं होईल आणि कशा पद्धतीने ते पोर्ट्रे होईल, कशा पद्धतीने फुलफिल होईल हे कळत नव्हतं. पण माऊलींचा आशीर्वाद थोर, त्यांनी ते सगळं वेळेत बनवून आमच्याकडनं व्यवस्थित पूर्ण चोख सोन्यामध्ये व्यवस्थितपणे कुठल्याही प्रकारची विघ्न आलेलं नाही, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही, अशा पद्धतीने एकदम सुरळीतपणे दादा मनीष जांगीड आपले मेन कारागीर आणि अमलन दादा या सगळ्यांनी खूप दिवस रात्र कष्ट करून हा कळस व्यवस्थितपणे हाताने पूर्णपणे बनवलेला होता. आणि या पूर्ण कळसाला एक माझ्या वडिलांनी वसंत श्रीपाद नगरकर यांनी इतके कष्ट घेतलेत, तीन दिवस सलग ते झोपले नाही. अजून सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी येते की बाबा माझे त्या त्या क्षणाकरता आतुरतेने वाट बघत होते. मला मी अजून सुद्धा या क्षणाला विसरू शकत नाही, जेव्हा की तो कळस आपल्या माऊली, खुद्द माऊली माझ्या पाठीवर विराजमान झाले आणि ते मी स्वतः मला संधी दिली माऊलींनी की तू तो वर घेऊन जा आणि माझ्या जागेवर तो व्यवस्थित स्थापना होऊ देत. ही माऊलींची इच्छा, श्रींची इच्छा माझ्यावर खूप खूप त्यांचे आशीर्वाद असतील. माझ्या आई वडिलांची पुण्याई, ताई आजींचे आशीर्वाद, ताई आजींचं स्वप्न होतं की तो कळस तिथे स्थापन व्हावा आणि मला संधी मिळाली माझ्या हातांनी, स्वतःच्या हाताने मी तो कळस तिथे स्थापन झाला. माऊली माऊली खुद्द दर्शन झालं मला माऊलींचं. आज माझ्या तन मन धन आणि माझं प्रत्येक क्षणाक्षणाला मला फक्त एकच गोष्ट जाणवते आता, माऊली माऊली माऊली. मला बाकी काही नको आता. मला एवढं काय काय एवढा अनुभव मिळाला आणि ही अनुमती झाली देवाची की सगळीकडे देव आहे आणि प्रत्येक क्षणाक्षणाला मला त्याची अनुमती होतीये. आज माझ्या आई वडिलांची पुण्याई आहे, माऊलींचे आशीर्वाद आहेत आणि आपल्या सगळ्या वारकरी साम्राज्य एवढी सगळी तिथे लोकांचे प्रत्येक लोकांनी कष्ट करून कमवून जे पैसे कमवलेले होते त्याचं सोनं ते तिथे आज अर्पण झालेलं आहे. आणि आज एवढा मोठा कळस तिथे देवानी आपल्या सगळ्यांच्या पूर्णपणे संमतीने ते तिथे व्यवस्थित विराजमान झालाय. मी खूप आभारी आहे. मी देवस्थान आळंदीचा, मी ताई आजी जालना आश्रमाचा, मी माझ्या आई वडिलांचा आणि या पूर्ण जेवढ्या पण समाज, जेवढा पण आपल्या धर्तीवर समाज आहे, आपले वारकरी साम्राज्य आहे, आपली प्रत्येक कणाकणात ज्यांच्या माऊली बसलेले आहेत त्यांना मी हात जोडून धन्यवाद करतो. आणि असेच आशीर्वाद असो माझ्या पाठीशी, माझ्या फॅमिलीच्या पाठीशी. नगरकर नगरकरांच्या तुम्ही आजपर्यंत आम्हाला खूप चांगला सपोर्ट केलाय, यापुढेही करा. आणि अशी कधी काही संधी आली तर आम्ही आवर्जून मदतीचा हात आणि पूर्णपणे शंभर टक्के क्षमतेने काम करायचा प्रयत्न करू. असेच आशीर्वाद असू देत. खूप खूप धन्यवाद. Thank you.